सध्या मी उभी आहे साधना विद्यालय बाहेर. अगदी हाकेच्या अंतरावरच या ठिकाणी सायन स्टेशन आणि sion bridge येतं आणि तुम्ही माझ्या मागे जो फलक पाहताय, हा जो फलक आहे तो मोठ्या प्रमाणात दिशादर्शकाचं काम करत असतो. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोंधळ झाल्याचं निदर्शनास येत आहे. यामागचं कारण म्हणजे अगदी आपण पाहिलं तर हाकेच्या अंतरावरच sion bridge आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून हा ब्रिज बांधकामासाठी जो आहे पाडण्यात आलेला आहे. त्याचं बांधकाम सगळं सुरू आहे आणि वाहतूक व्यवस्था यामुळे बदलण्यात आलेली आहे. मात्र या फलकामुळे कुठेतरी जी आहे प्रवाशांची असेल किंवा वाहतूक करणारे जे अनेक लोक असतील, गाडी चालवणारे लोक असतील, यांची दिशाभूल होण्याची शक्यता ही नाकारता येत नाहीये, कारण की हा फलक जो आहे अगदी बदलण्यात आलेला नाहीये. ही बाब जी आहे एका नागरिकाने सोशल मीडियाच्या माध्यमातून निदर्शनास आणून दिलेली आहे. आता मुख्य कारण यामागचं सांगायचं झाल्यास तर जो sion bridge आहे, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून या ब्रिजचं पाडकाम करण्यात आलेलं आहे. मात्र जोपर्यंत हा ब्रिज तयार होत नाही, अगदी पुढील 2 वर्ष यासाठी लागणार आहे, तोपर्यंत हा ब्रिज बंद असणार आहे. मात्र याच भागातून जे आहे कुर्ला घाटकोपर मुंबई उपनगरामध्ये जाण्यासाठी जे असेल पूर्व आणि पश्चिम हा मार्ग मोठ्या प्रमाणात वापरण्यात येत होता. मात्र ब्रिज पाडकाम करण्यात आल्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी बंद आहे. मात्र हा दिशादर्शक फलक तशाच प्रकारे ठेवण्यात आल्यामुळे कुठेतरी जे आहे वाहन चालकांची यामुळे दिशाभूल होऊ शकते आणि कुठेतरी गोंधळ निर्माण होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. आणि आता याच पार्श्वभूमीवर एका जे आहे नागरिकाने सोशल मीडिया अकाउंट एक्सच्या माध्यमातून ही बाब निदर्शनात प्रशासनाच्या आणून दिलेली आहे. आता प्रशासन यावर पुढील काय कारवाई करतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, सायन.